नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते आज शिवडीला नवी मुंबईशी जोडणाऱ्या मुंबई ट्रान्स हार्बर लिंक अर्थात अटल सेतूचं उद्घाटन झालं. या सोहळ्यावर शिउबाठाच्या नेत्यांनी बहिष्कार टाकला होता. राज्यात जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती तेव्हा मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray यांनी अनेक महत्त्वाचे प्रकल्प मोडीत काढण्याचं काम अत्यंत निष्ठेने केलं होतं. आता हाती सत्ता उरलेली नाही आहे, मुख्यमंत्रीपद राहिलेलं नाही आहे, तेव्हा किमान बहिष्कार तरी टाकावा असा विचार शिउबाठाच्या नेत्यांनी केला असावा. खरं तर या सेतूचं स्वप्न पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या काळापासून पाहिलं जात आहे, तेव्हा नेहरूंसाठी तरी शिउबाठाच्या नेत्यांनी या उद्घाटन सोहळ्याला यायला हवं होतं. एखादी गोष्ट वारंवार केल्यावर त्या गोष्टीची आपल्याला सवय जडते. मुख्यमंत्री असताना Uddhav Thackeray यांनी अनेक महत्त्वाचे प्रकल्प बंद केले. आता अशा प्रकारची स्थगिती देता येत नाही, एखाद्या प्रकल्पाची नाकाबंदी करता येत नाही, प्रकल्प बंद पाडता येत नाही, त्याच्यामुळे Uddhav Thackeray प्रचंड अस्वस्थ आहेत. आणि गेल्या काही काळामध्ये म्हणजे महायुतीचं सरकार आल्यापासून वाढवण बंदर असो, बुलेट ट्रेन असो किंवा मेट्रो कारशेड असे अनेक प्रकल्प जे Uddhav Thackeray यांच्या काळामध्ये डीप फ्रीझरमध्ये ठेवण्यात आले होते ते प्रकल्प आता मार्गी लागत आहेत, पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंची अस्वस्थता प्रचंड वाढली आहे आणि त्यांना निद्रा नाशाचा रोग जडलेला आहे. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक हा मुंबईकरांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प होता. हा प्रकल्प तब्बल 6 दशकं लोंबकळला. असे लोंबकळलेले अनेक प्रकल्प या देशामध्ये पाहायला मिळतील, ज्याची स्वप्न पंडित जवाहरलाल नेहरूंनी पाहिली, त्याच्यानंतर इंदिरा गांधी, राजीव गांधी, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पाहिली, परंतु हे प्रकल्प प्रत्यक्षात कागदावर राहिले किंवा शुभारंभाचा नारळ वाढवण्या इतपतच पुढे गेले. कारण मोठे प्रकल्प बनवण्यासाठी मोठी स्वप्न बघावी लागतात आणि ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोठी इच्छाशक्ती लागते. काँग्रेसने या देशावर तब्बल 6 दशकं राज्य केलं, परंतु या 6 दशकांच्या काळामध्ये लोकांना सांगण्यासाठी फक्त एखादं एम्स किंवा एखादं IIT काँग्रेसवाले बनवू शकले. त्यांची बरीच स्वप्न अशा प्रकारे अपूर्ण राहिली आणि ही स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी बहुधा त्यांनी पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर सोपवलेली आहे. शिवडीला नवी मुंबईशी जोडणारा हा पूल अत्यंत महत्त्वाचा होता. पुलाची एकूण लांबी 21.8 किलोमीटर आणि या पुलामुळे शिवडी ते नवी मुंबई हे अंतर फक्त 20 मिनिटात कापणं शक्य होतं. अर्थात हा पूल प्रचंड खर्चिक होता, महागडा होता. या पुलाच्या कामामध्ये प्रचंड गुंतागुंत होती, बरेच कागदी घोडे नाचवावे लागणार होते. या पुलाचा फिजिबिलिटी रिपोर्ट येण्यासाठी पुढे 3 दशकांचा काळ जावा लागला, म्हणजे 30 वर्षांचा काळ. या 30 वर्षांच्या काळामध्ये इंचभरसुद्धा काम सरकलं नाही. प्रत्यक्षात टेंडर यायला 2006 साल उजाडावं लागलं. म्हणजे तेव्हा केंद्रामध्ये UPAचं सरकार होतं आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडीचं सरकार, तरीसुद्धा हे काम लोंबकळलेलंच होतं. प्रत्यक्षात या पुलाचं स्वप्न पुनर्जीवित झालं ते Devendra Fadnavis या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर. 2014 नंतर या पुलाच्या दृष्टीने महत्त्वाची पावलं पडायला लागली.
केंद्राच्या पर्यावरण खात्याकडून परवानग्या मिळवणं हे खूप जिकरीचं काम होतं. कागदी घोडे नाचवावे लागणार होते, प्रचंड पाठपुरावा करावा लागणार होता आणि हा पाठपुरावा Devendra Fadnavis यांनी अत्यंत इमानदारीने केला, प्रामाणिकपणे केला. केंद्रात Narendra Modi यांचं सरकार असल्यामुळे फडणवीसांच्या प्रयत्नाला यश आलं आणि प्रत्यक्ष काम सुरू झालं एप्रिल 2018मध्ये. पुलाच्या निर्मितीची जबाबदारी MMRDAने शिरावर घेतली. जपान इंटरनॅशनल कॉपरेशन एजन्सी या एजन्सीने या पुलासाठी वित्तपुरवठा केला. 16,904 कोटींच्या खर्चाने हा पूल निर्माण झालेला आहे आणि हे कर्ज अत्यंत कमी दरामध्ये जपानकडून आपल्याला मिळालेलं आहे. या पुलामुळे नवी मुंबईचं अर्थकारण बदलणार आहे, अनेक भागांचा कायापालट होणार आहे. या पुलाची अनेक वैशिष्ट्य सांगता येतील. या पुलाच्या एकूण लांबीपैकी 16.1 किलोमीटरचा पूल हा समुद्रावरून जाणार आहे आणि जमिनीवर 5.7 किलोमीटर लांबीचा पूल असेल. या पुलामुळे फ्लेमिंगो पक्ष्यांना कोणत्याही प्रकारचा धोका होऊ नये म्हणून विशेष काळजी घेण्यात आली आहे. आपल्याला माहिती आहे की शिवडीच्या पाणथळ भागामध्ये फ्लेमिंगो खूप मोठ्या प्रमाणावर येतात आणि पुलावरून जाणाऱ्या वाहनांचा त्यांना त्रास होऊ नये म्हणून 8.5 किलोमीटरच्या पुलावर ध्वनिरोधक लावण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे अनेक महत्त्वाची काळजी घेण्यात आलेली आहे. या पुलावरून जाताना चेंबूरमधली भाभा अणुशक्तीची इमारत दिसते आणि ही इमारत अत्यंत संवेदनशील आहे, देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. तर या इमारतीला कोणताही धोका होऊ नये म्हणून या पुलावर 6 किलोमीटर लांबीपर्यंत दृष्टिरोधकसुद्धा लावण्यात आलेले आहेत. आणि वाहन चालकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे या पुलावरून जाताना टोल भरण्यासाठी कुठेही थांबण्याची गरज नाही, कारण या पुलावर टोल नाका नसेल. या पुलावरून जाताना तुमचा टोल आपोआप कापला जाणार आहे आणि टोल नाका नसल्यामुळे वाहनांची होणारी गर्दी होणार नाही आहे, गर्दी होणं टळेल आणि वाहनांची रखडपट्टीसुद्धा होणार नाही. शिवडी ते चिर्ले हे अंतर सपासप या पुलामुळे कापलं जाईल, फक्त 20 मिनिटात कापलं जाईल आणि स्वाभाविकपणे मुंबईचं भलं होणार आहे, नवी मुंबईचं भलं होणार आहे, दोन्ही बाजूला राहणाऱ्या लोकांचं भलं होणार आहे, तुमचा वेळ वाचणार आहे, पैसा वाचणार आहे, श्रम वाचणार आहे, इंधन वाचणार आहे. अर्थात देशाच्या तिजोरीमध्ये या पुलामुळे प्रचंड मोठी भर पडणार आहे. परंतु हे काही फारसं महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचं आहे आणि गंभीर आहे ते म्हणजे खासदार अरविंद सावंत आणि शिवबाटाच्या नेत्यांना या पुलाच्या उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण नाही आहे आणि ही महायुती सरकारची घोडचूक आहे. आता ठाकरेंच्या पक्षाची स्थिती मेंढीच्या कळपामध्ये जी मेंढी पुढच्या मेंढीच्या मागोमाग चाललेली असते तशा प्रकारची झालेली आहे. आता इंडिया आघाडी हा जर मेंढीचा कळप असं आपण गृहीत धरलं तर याच्यामध्ये सगळ्यात पुढे जाणारी मेंढी म्हणजे अर्थात काँग्रेस, आणि ठाकरे सध्या काँग्रेसच्या पावलावर पाऊल टाकून चालत आहेत. आपल्याला माहिती आहे की काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि काँग्रेस नेत्या सोनिया गांधी या दोघांना Ayodhya त होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण आहे, तरीसुद्धा या दोघांनी या सोहळ्याला जाण्यास नकार दिलेला आहे. ही परंपरा खरं तर पंडित जवाहरलाल नेहरू यांची परंपरा आहे.
वल्लभभाई पटेल यांच्या पुढाकाराने त्या काळी जेव्हा सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि या उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण पंडित जवाहरलाल नेहरू यांना गेलं, तेव्हा नेहरूंनी या सोहळ्याला जायला चक्क नकार दिला होता. या मंदिराच्या सोहळ्यासाठी जेव्हा राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद जाणार हे त्यांना कळलं, तेव्हा नेहरूंनी त्यांना पत्र लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही या सोहळ्याला जाऊ नका. अर्थात नेहरूंच्या दबावाला भीक न घालता डॉक्टर राजेंद्र प्रसाद त्या सोहळ्याला गेले आणि त्या सोहळ्यात मिरवले सुद्धा, अत्यंत अभिमानाने मिरवले. आता सोनिया गांधी Ayodhya ला जाणार नाहीत, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे Uddhav Thackeray यांना निमंत्रण असून ते सुद्धा Ayodhya ला जाणार नाहीत, कारण ते जर गेले तर सोनिया गांधींना वाईट वाटेल आणि सोनिया गांधींना वाईट वाटणं हे सध्या उद्धव ठाकरे यांना परवडणारं नाही आहे. त्यामुळे सोनिया चाले आणि उद्धव हाले अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि जी परिस्थिती केंद्रामध्ये आहे तीच परिस्थिती थोडी बहुत राज्यामध्ये आहे. इथे उद्धव चाले आणि दळ हाले अशा प्रकारची परिस्थिती आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे काही मुठभर लोक आता उरलेले आहेत ते सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चांगल्या आणि शुभ कार्यावर बहिष्कार टाकण्याची भाषा करतायत आणि तशा प्रकारची कृतीसुद्धा करतायत. समृद्धी महामार्गाच्या उद्घाटन सोहळ्यापासून उद्धव ठाकरे यांनी बहिष्काराची ही सवय लावून घेतलेली आहे. या महामार्गाला शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांचं नाव देण्यात आलं तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांनी उद्घाटन सोहळ्यापासून पाठ फिरवली. या उद्घाटन सोहळ्याला ते गेले नाहीत. अर्थात त्यांच्या न जाण्याने समृद्धी महामार्गाच्या दिमाखावर काही परिणाम झालेला नाही आहे. लाखो वाहनचालक या महामार्गावरून ये जा करतायत, टोल भरतायत, राज्य सरकारची तिजोरी भरतायत आणि या महामार्गामुळे राज्याची दोन टोकं जोडली गेलेली आहेत. Aditya Thackeray वारंवार सांगतायत की आमच्या कार्यकाळामध्ये जी कामं झाली त्याचं श्रेय घेण्याचं काम महायुतीचं सरकार करत आहे. महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये कोणत्या प्रकारची कामं झाली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 100 कोटीची वसुली सुरू होती, मुख्यमंत्री घरी बसून होते. आता घरी बसून ते काय करत होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि या काळामध्ये जर बांधकामाची कामं झाली असतील तर ती मढमध्ये अनधिकृत स्टुडिओच्या बांधकामाची कामं झाली आहेत आणि या कामावर Aditya Thackeray यांचं बारीक लक्ष होतं. या कामांवर कारवाईचा बडगा उगारला जाऊ नये म्हणून Aditya Thackeray यांनी तिथे भेटसुद्धा दिली होती. म्हणजे आपण कल्पना करा, आपण काही करायचं नाही आणि दुसरा काही करायला गेला तर त्याला बहिष्काराचं गालबोट लावायचं अशी तरा या बापबेट्यांनी सुरू केलेली आहे. अर्थात महाराष्ट्राच्या जनतेला ही तरा चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि महाराष्ट्राची जनता या कृतीला काडीची किंमत देणार नाही आहे. ही मंडळी जरी रुसलेल्या मामाच्या भूमिकेत असली तरी रुसलेल्या मामामुळे कधी लग्नकार्य थांबलेलं आहे अशा प्रकारचं आपण ऐकलं नसेल आणि असं घडतसुद्धा नाही, कारण नवरा तयार आहे, नवरी तयार आहे तर या मामांना विचारतं कोण. त्यामुळे विवेकानंद जयंती आणि राजमाता जिजाऊ साहेबांच्या जयंतीनिमित्त या पुलाचं उद्घाटनाचा सोहळा होता. या उद्घाटन सोहळ्याला पंतप्रधान Narendra Modi आले आणि दणक्यात उद्घाटनाचा हा कार्यक्रम पार पडला. मुख्यमंत्री Eknath SHinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
या कार्यक्रमाच्या थाटाला शिउबाठाच्या नेत्यांच्या बहिष्कारामुळे काडीचाही फरक पडलेला नाही आहे आणि 22 जानेवारीला जो Ayodhya त कार्यक्रम होणार आहे तो सुद्धा असा दणक्यातच पार पडणार आहे. खरं तर शुभकार्यापासून शिउबाठाच्या नेत्यांनी लांबच राहावं, कारण हनुमान चालिसामध्ये म्हटलेलं आहे, म्हणजे ज्या हनुमान चालिसाचं ठाकरेंना प्रचंड वावडं आहे त्या हनुमान चालिसामध्ये असं म्हटलेलं आहे की भूत पिशाच निकट नाही आवे, महाबीर जब नाम सुनावे. त्यामुळे शुभकार्यापासून ही सगळी मंडळी, म्हणजे ज्यांचं आता मी नाव घेतलं, ती दूरच राहावी अशी कदाचित बजरंगबली हनुमानाची इच्छा आहे आणि त्याच्या इच्छेमुळे हे सगळे लोक लांब राहत आहेत. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.